मंदिरावर बुलडोजर चालताय आणि देवाच्या मूर्तीला साखळदंडानं गोपून ट्रॅक्टरनं मार्केटमधून फरफटत नेत आहे. तुमचं जर रक्त जर खवळलं असेल ना, तर काळजी करू नका, लवकरच थंडगार होणार आहे. हा व्हिडिओ पाकिस्तानचा नसून दिल्लीचा आहे. तिथं भाजपची सत्ता आहे, लागूनच RSSचं ऑफिस आहे. आता तुम्ही म्हणसाल की ते मंदिर म्हणजे अवैध बांधकाम असेल, तर नाही. हे मंदिर 1400 वर्ष जुनं आहे. किती? 1400 वर्ष जुनं. आणि त्याच्यात अल्ला नाही, महादेव आहे, बजरंगबली आहे. आहे की नाही कमाल? पहिले हिंदू खतरे में होता, आता भगवान खतऱ्यात आहे आणि मोदी का परिवार झोपलेला आहे. एवढी विटंबना तर त्या दलिंदर मुघलांनी बी केली नसल, जेवढी भक्तांचे पप्पा करायले. तर मन जिंकलं RSSनी भक्तांचं. देव काय कुठे बी राहू शकतो. RSSच्या मुख्यालयाला कार पार्किंगसाठी जागा लागत होती, फोडलं मंदिर. उद्या अजून काही लागल, काढतील लोकांना घराबाहेर. कारण देवालाच नाही सोडलं तर तुमचा माझा मेळ कुठं लागणार आहे? बरोबर का? मला आठवते, राम मंदिराच्या वेळेला म्हणाले होते की बाबरच्या छातीवर आम्ही झेंडा रोवला, बरोबर? मग आता असं म्हणणार का की शंकराच्या छातीवर आम्ही गाड्या उभ्या केल्या? नाही, छाती बडू बडू स्वतःला देव धर्मरक्षक म्हणणाऱ्या भक्तांनीच उत्तर द्या रे बाबा. मला तर हे काय सहन होत नाही, कदरलो मी.